जवळजवळ निम्म्याचे वर आयपीएल झालेला आहे आणि आतापर्यंत किती रेकॉर्ड झाले, काय रेकॉर्ड तोडले, काय रेकॉर्ड मोडले, काय रेकॉर्ड फोडले, तर निम्म्या I P एलमध्येच एवढा धमाका झाला. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे कोणकोणते संघ प्लेऑफमध्ये जातील आणि कोणते संघ बाहेर आहेत आणि कोणत्या संघाला चान्सेस किती आहेत प्लेऑफमध्ये जाण्यासाठी, टॉप टूमध्ये जाण्यासाठी, टॉप फोरमध्ये जाण्यासाठी, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा. तर मित्रांनो, सध्या पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानी आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सने सात सामन्यापैकी सात सामन्यामध्ये विजय मिळवला आहे आणि फक्त त्यांना एका सामन्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर राजस्थान रॉयल्सचे बारा पॉईंट आहेत आणि ते पहिल्या स्थानी आहेत. तर मित्रांनो, राजस्थान रॉयलला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी आणखी दोन सामने जिंकण्याची गरज आहे. सात सामन्यापैकी फक्त दोन सामने त्यांना जिंकावे लागणार आहेत आणि ते प्लेऑफमध्ये जातील. मित्रांनो, सोळा पॉईंटमध्ये प्लेऑफमध्ये जातील आणि त्यांना टॉप टूमध्ये राहायचे असेल तर अठरा गुण करावे लागणार आहेत. तर सात सामन्यापैकी तीन सामने त्यांना टॉप टूमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. तर मित्रांनो, टॉप टूमध्ये हे ॲडव्हान्टेज असते, टॉप टूमधील जी मॅच जिंकेल ते डायरेक्ट फायनलला जाते. तर राजस्थान रॉयल्स टॉप टूमध्ये राहण्याचा प्रयत्न नक्की करेल. दोन नंबरला आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सने सात सामन्यापैकी पाच मॅचेस जिंकल्या आहेत आणि दोन सामन्यामध्ये त्यांना पराभव स्वीकारला लागला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दहा आणि त्यांना क्वालिफाय करण्यासाठी सातपैकी अजून तीन मॅचेस जिंकणे आवश्यक आहे. ते सातपैकी तीन मॅचेस जिंकल्या तर ते क्वालिफाय करतील. आणि सनरायझर्स हैदराबाद काय टीम आहे, यावर्षी त्यांनी धुमाकूळ काढला. दोनशे सत्याहत्तर, दोनशे सत्याऐंशी, दोनशे सदुसष्ट असा स्कोर त्यांनी I P एलचा हायेस्ट स्कोर केला आहे आणि त्यांनी सात सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि ते पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानी आहेत. तरी त्यांना अजून सात सामने त्यांचे शिल्लक आहेत, तर त्यांना सात सामन्यापैकी अजून तीन सामने जिंकणे आवश्यक आहे. कोलकातासारखे त्यांनासुद्धा सात सामन्यामध्ये तीन सामने जिंकावे लागतील क्वालिफाय करण्यासाठी. तर चौथ्या स्थानावर आहे महेंद्रसिंग धोनीची चेन्नई सुपर किंग्स.
चेन्नई सुपर किंग्सने सात सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजयी आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत. तर त्यांना सात सामन्यापैकी चार सामने जिंकणे आवश्यक आहे. सात सामन्यापैकी चार सामने जिंकून त्यांचे सोळा पॉईंट होतील आणि ते प्लेऑफमध्ये जातील. लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सची स्थितीसुद्धा चेन्नई सुपर किंग्ससारखी आहे. सात सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत. तर त्यांना सात सामन्यापैकी अजून चार सामने जिंकणे आवश्यक आहे, तर ते प्लेऑफमध्ये जातील. गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सची स्थिती यावेळेस थोडी नाजूक झाली आहे. त्यांनी आठ सामन्यामध्ये चार सामन्यामध्ये विजयी आणि चार सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा स्वीकार करावा लागला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत. अजून त्यांचे सहा सामने शिल्लक आहेत. सहा सामन्यामध्ये त्यांना चार सामने जिंकणे आवश्यक आहे. ते थोडे कठीण आहे. ते सहा सामन्यापैकी चार सामने जिंकणे तर ते प्लेऑफमध्ये जातील. मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे सात सामने झालेत. सात सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजयी आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. मुंबई इंडियन्स नेहमी स्टार्ट स्लो करते आणि ते एंडिंगमध्ये चांगले खेळतात, परंतु यावर्षी रोहित शर्मा त्यांचा कॅप्टन नाही, त्यांची कॅप्टन्सी हार्दिक पांड्याकडे आहे. तर त्यांना सात सामन्यापैकी अजून पाच सामने जिंकणे आवश्यक आहे. सातपैकी पाच सामने जिंकले तर त्यांचे सोळा पॉईंट होतील आणि ते प्लेऑफमध्ये जातील. तर त्यांना सात सामन्यापैकी पाच सामने जिंकणे आवश्यक आहे. पंजाब दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सने आठ त्यांचे आठ सामने झाले आहेत, त्यापैकी तीन विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर त्यांना सहा सामन्यापैकी पाच सामने जिंकणे आवश्यक आहे. सहा सामन्यापैकी त्यांना पाच सामने जिंकावे लागतील तर ते प्लेऑफमध्ये जातील. पंजाब किंग्स आठ सामन्यामध्ये दोन विजय, तर त्यांचे चार पॉईंट आहेत. त्यांचं त्यांचे सहा सामने राहिले आहेत, तर त्यांना सहाच्या सहा सामने जिंकावे लागतील. त्यांना प्लेऑफमध्ये जाण्यासाठी सहा सामने जिंकावे लागतील. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हे नव्वद टक्के टुर्नामेंटच्या बाहेर झालेले आहेत. थांबा, परंतु त्यांच्याकडे एक चान्स आहे. चौदा पॉईंटवर सुद्धा ते क्वालिफाय करू शकतील. त्यांनी आठ सामन्यापैकी एक सामन्यामध्ये विजय आणि सात सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा स्वीकार करावा लागला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत फक्त दोन, फक्त दोन. त्यांना सर्व सामने जिंकूनसुद्धा त्यांची प्लेऑफमध्ये जाणे अशक्य आहे, परंतु जाऊ शकतील. चौदा पॉईंटवर सुद्धा टीम क्वालिफाय करू शकते. इतर सामन्यांचे त्यांच्या इतर सर्व सामने त्यांच्या बाजूने झाले, त्यांच्या पक्षामध्ये गेले तर ते जातील, परंतु स्वतःच्या जीवावर त्यांचे क्वालिफाय करण्याचे स्वप्न यावर्षी भंगले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोण कोणत्या टीम्स टॉप चारमध्ये जातील आणि कोणती टीम यावर्षी I P L जिंकेल? काय वाटते आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा. Thank you. Jai Maharashtra.